निवडणुकीचं सध्याला वारं वाहत आहे आणि या वाऱ्यामध्ये खूप वातावरण तापलेलं आहे आणि लवकरच म्हणजे येत्या तेरा मे रोजी नगरमध्ये मतदान होणार आहे. तर या ठिकाणी व्यावसायिक आहेत आपल्यासोबत. तर सर नमस्कार, हवा कोणाची या कार्यक्रमात आपलं स्वागत. तर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याला सर्वत्र प्रचार चालू आहे चाल- चालू आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा प्रचारमध्ये सांगितलं झालं.
पहिली गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे ही काय ग्रामपंचायतची निवडणूक नाही की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. जो लोकसभेची ही निवडणूक आहे त्याच्यामध्ये आठशे गावं आहेत जवळजवळ नगर दक्षिणेमध्ये. आता आठशे गावात पोहोचणारा माणूस हा गरीब आणि फाटका तुटका असू शकतो का? आज आठशे गावात जरी आपली एक एक गाडी जरी फिरवायची त्याला किती पैसे लागणार आहेत, किती मोठी यंत्रणा असते, किती मोठी निवडणूक आहे. त्यामुळे हे दोन्ही निवडणुकी हा या निवडणुकीचे मुद्दे काय असले पाहिजे, तर विकासाचे मुद्दे असले पाहिजे. भावनिकतेवर निवडणूक नेऊन जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हे काय निवडणुकीचे मुद्दे असू शकत नाही आणि निवडणुकीचे मुद्दे असले बी पाहिजे नाही. म्हणजे श्रीमंत आहे म्हणून तो काय काम करू शकत नाही, मी गरीब आहे, मी लय काम करू शकतो, असं कुठं असतं का? असं कुठं जमाना राहिला का आता? हे लोकांना काहीतरी नाही का असं चांगलं वाटावा, लोकांना अपिलिंग व्हावं म्हणून हे नाही का निवडणुकीचे मुद्दे असतात. तुम्ही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला हे मुद्दे ऐकले असतात. एखादा गरीब माणूस उभा राहतो, एखादा पैशावाला असतो, ते म्हणतो जी जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची निवडणूक आहे, जिल्ह्याची निवडणूक आहे, मोठ्या देशाची निवडणूक आहे, ज्याच्यामध्ये आठशे गावं आहेत ना आज या दक्षिणेमध्ये मतदान करणारे. तुमच्याकडे किती पैसे आहेत, तुम्ही काय केलेलं आहे, सगळ्या दुनियाला माहिती आहे. इकडे विखे परिवार आहे, त्यांनी ह्या जिल्ह्यासाठी काय आहे, त्यांचं योगदान आहे, हे साऱ्या दुनियाला माहिती आहे. तुम्ही ज्यांच्या झेंडा घेऊन या ठिकाणी पळू राहिलेले शरद पवार, त्यांनी या जिल्ह्यासाठी काय केलेलं आहे हे सगळ्या लोकांना माहिती आहे. विखे परिवाराला फक्त बदनाम करायचं, त्यांच्याकडून कुठल्या तरी दोन पेढ्यांची खुन्नस काढायसाठी इथं यायचं. मागच्या वेळेस देखील देशाचे नेते शरद पवार साहेब यांनी इथं फक्त आणि फक्त विखेंना पाडायसाठी सभा घेतल्या, काय हाती यश आलं नाही. यावेळेस त्यांनी परत एक नवीन उमेदवार दिला, त्याच्या त्यासाठी सभा घेऊन राहिले आणि त्यासाठी पळू राहिले, काही हाती येणार नाही. हा जिल्हा हा विखेंचा बालेकिल्ला आहे आणि इथली जनता ही सुज्ञ जनता आहे, ही शंभर टक्के विखे परिवाराच्या मागे उभं राहणारी जनता आहे.
तर आपण जो अ, मुद्दा सांगितला, शरद पवार साहेब आपला जे काही त्यांची वैर आहे, राजकीय वैर असेल बाकी अ, त्यासाठी फक्त, कारण की मागच्या वेळेस पण त्यांनी राष्ट्रवादीतर्फे अ, संग्राम जगताप यांना उमेदवारी, खासदारकीला उमेदवारी दिली होती आणि यावेळेस अ, तुमचं असं मत आहे की फक्त आणि फक्त शरद पवार साहेब अ, राजकीय वैर काढण्यासाठी इथे उमेदवार त्यांना अ, उभा केलेला आहे.
बरोबर आहे ना? दुसरं काय मला सांगा, मागच्या वेळेस ते प्रचाराला आले, त्यानंतर शरद पवार साहेब आले का? हा, अडीच वर्षाचं महा महाविकास आघाडीचं सरकार होतं, शरद पवार साहेब ते सरकारचे सर्व सर्व होते. अडीच वर्ष त्यांनी ह्या जिल्ह्यासाठी काय काम केलं?
हा, अडीच वर्षामध्ये त्यांनी त्यांचं काय योगदान होतं? आज आले तुम्ही, आज आल्यानंतर तुम्ही लगेच सांगणार नाही विखे परिवार असा, विखेच्या बाप बाबतीमध्ये खोटा नाटा प्रचार करायचा, खोट्या नाटे जाहिरातबाजी करायची, त्याला काय महत्व नाही. आज लोकांना माहिती आहे, लोकांना तिथं दिसतंय डॉक्टर सुजय विखे पाटील या ठिकाणी निवडून आल्यानंतर त्यांनी या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये एक सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याचं नेतृत्व आहे हे विखे पाटील, सुजय विखे पाटील.
आता आणखी एक त्यांच्या डिग्रीवर देखील विरोधी गटाने हल्ला चढवला होता की त्यांची जी डॉक्टरकीची डिग्री आहे ती डमी डिग्री आहे असं ते बोलतात, याविषयी तुमचं काय म्हणणं?
आता ते न्यूरोसर्जन, ज्यांना शंका असन त्यांनी यावा, त्यांचं दादा ऑपरेशन करून देतील आणि मग जर ते त्यातून बाहेर निघले तर आपण समजू ते ओरिजिनल डिग्री आहे, जर ते गेले तर आपण समजू डम डमी डिग्री आहे. त्यामुळे काय ते आता हेच त्याच्या सत्यता हीच आहे. आता ही निवड, आता ते डिग्री बोगस आहे, ते फार नरेंद्र मोदी पासून ते यांच्याकडे हेच मुद्दे, याची डिग्री बोगस आहे, त्याची डिग्री बोगस आहे, आणि यांच्याकडे सगळ्या खऱ्या डिग्री आहेत. आता त्याच्यावर काय बोलणार, आपल्यासारखा माणूस त्याच्यावर काय बोलणार? आपण एक मुद्दा बोलू शकतो बुवा आमच्यासाठी. काल मी तुम्हाला एक छोटा किस्सा सांगतो. काल या ठिकाणी आम्ही आपला हा इलेक्ट्रॉनिकचा व्यवसाय, इथे एक एसी फिटिंग करणारा एक मुलगा आला होता. एसी फिटिंग करून तो इथं पैसे घ्यायला आला होता. मी सहज त्याला विचारलं, का दादा तू कुठून केला I T I? त्याला मी विखे पाटील च्या कॉलेजमधून I T I केला.
कॉलेजमध्ये त्यांच्या
मी म्हणलं तू आता तुला किती पैसे मिळतात? तो म्हणला एक एसी बसवायचे मला दोन हजार रुपये भेटतात. मी म्हणलं दिवसभरात किती एसी बसवतो? तो म्हणला आता या सीझन चालू आहे, मी रोज सात आठ एसी बसवतो. म्हणजे आज दहा हजार रुपये, आठ हजार रुपये एक सर्वसाधारण मुलगा कमवतो. ते कोणामुळे कमवू शकला? आज विखे पाटीलनी तिथं कॉलेज उघडलं, तिथं त्यांना चांगलं शिक्षण दिलं, त्यांना व्यवसाय व्यवसाय व्यावसायिक शिक्षण घेतल्यामुळे त्यांना आज ते संधी मिळाली. आज असे किती हजारो तरुण हे त्या त्या कॉलेजनी, त्या फाउंडेशननी, त्या परिवाराने या या जिल्ह्यामध्ये तयार केलेले, त्यांच्यासाठी एक व्यासपीठ उभं करून दिलेलं आहे. त्यामुळं कधी पण हा जिल्हा विसरणार नाही. आम्हाला ते काही घेणं देणं नाही शरद पवारांचं बी आणि कोणाचं बी. आम्ही देशहितासाठी नरेंद्र मोदी आणि नगर जिल्ह्याच्या हितासाठी विखे पाटील. नगर शहरात एक सातत्याने एक चर्चा अजून अजून होती, ती म्हणजे अशी की नगरचं एक असं दर्द दुर्दैव आहे की वरती सरकार एखादं असतं आणि खाली उमेदवार दुसरा निवडून येतो. यावेळेस सगळ्या देशाला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार. मग लोक काय लंकेला निवडून देतील? आपल्याबरोबर आपण जर सरकारमध्ये असलो तर आपल्याला काय फायदा होतो हे लोकांनी बघितलेलं आहे. संरक्षण खात्याने आपल्या जे उड्डाणपुलासाठी एनओसी दिली, केवळ आणि केवळ विखे पाटील, सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे ती एनओसी मिळाली. इतके वर्ष एक जो पूल अडकलेला होता, काम पुलाचं अडकलेलं होतं, ते फक्त आणि फक्त विखे पाटलामुळे पूर्ण झालेलं. आज
विरोधक असं पण बोलतात की जे उड्डाण पुलाचं काम झालं, कैलासवासी खासदार दिलीप गांधी यांच्यामुळे तो उड्डाणपूल झालेला असं ते म्हणतात आणि त्याच्या कामाचं श्रेय विखे घेत आहेत.
निश्चित आहे. गोष्ट अशी असती की कोणीतरी रोपटं लावलं आणि कोणाला तरी फळ खायला भेटतं. जो रोपटं लावतो त्याला कधी कधीच फळ खायला भेटत नाही. नक्कीच ला केलं असेल ना, पण ते बी तर भारतीय जनता पार्टी पक्षाचेच आहेत ना दिलीप गांधी साहेब. मग जर सुजय विखे पाटील जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून जर श्रेय घेत असेल तर चुकीचं काय?
तर आपण या ठिकाणी भिंगार शहरामध्ये आहोत आणि वा- हवा कोणाची या कार्यक्रमामध्ये आपण बरेचसे मतदार आपण अ, त्यांचं मत जाणून घेत आहोत. आणखी काही मतदार आहेत, आपण त्यांचं देखील मत जाणून घेणार आहोत.